हदगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या सोयाबीन पीक विम्याची रक्कम तात्काळ मिळावी यासाठी श्री प्रकाश जाधव यांनी दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आपली जिवंत प्रेत यात्रा काढून याकडे प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. नांदेड जिल्ह्याच्या हदगाव तालुक्यातील असंख्य शेतकऱ्यांनी सन दोन हजार बावीस या वर्षात युनायटेड इन्शुरन्स कंपनीकडे सोयाबीन पिकाचा विमा भरला होता. तत्कालीन परिस्थितीत कोरडा दुष्काळ पडल्यामुळे शेतकऱ्यांनी सदरील विमा कंपनीकडे सहा दिवस आमरण उपोषण करून विम्याची रक्कम देण्यास कंपनीस भाग पाडले. दरम्यान कंपनीने फक्त तीनशे चौतीस शेतकऱ्यांना विम्याची रक्कम दिली आणि पुढील साठ दिवसात उर्वरित शेतकऱ्यांना विमा रक्कम देण्याचे लेखी आश्वासन दिले होते. मात्र दोन हजार चोवीस हे वर्ष उजळले तरीही सदर कंपनी शेतकऱ्यांना विम्याची रक्कम देत नसल्यामुळे वाटेगाव येथील शेतकरी श्री आत्माराम पाटील जाधव व श्री गजानन पाटील शिंदे हे दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस पासून हदगाव तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करीत आहेत. त्या अनुषंगाने त्यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी व शेतकऱ्यांच्या मागण्याकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी वाटेगाव तालुका हदगाव येथील रहिवासी असलेले श्री प्रकाश शेषराव जाधव हे एका शेतकरी कुटुंबातील असून ते माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे पदाधिकारी आहेत. तसेच ते आमच्या maymauli news channel पुणेचे नांदेड जिल्हा प्रतिनिधी सुद्धा आहेत. त्यांनी आज स्वतःची प्रेतयात्रा काढून शेतकऱ्यांना तात्काळ न्याय देण्यात यावा, अन्यथा सदरील कंपनी विरुद्ध तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी यावेळी प्रशासनाला दिला आहे. त्यामुळे नांदेड जिल्हा प्रशासन हदगाव येथील शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी काय कारवाई करणार याकडे जनतेचे लक्ष लागले आहे. यावेळी श्री प्रकाश जाधव यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत, त्या आता आपण ऐकूया. maymauli news channel पुणेसाठी संपादक हनुमंत भेदे, जिल्हा पुणे.
पण एवढा मोठा पाऊल कशामुळे उचलला आहात?
युनायटेड इन्शुरन्स कंपनीने दोन हजार बावीस चा सोयाबीनचा विमा हदगाव तालुक्यातील तीनशे चौतीस लोकांना दिला आणि बाकी चाळीस हजार लोकांना वाऱ्यावर सोडले. त्यामुळे येथील शेतकरी नेते आत्माराम पाटील वाटेगावकर व गजानन पाटील धानोरकर यांनी गेली पाच दिवस युनायटेड इन्शुरन्स कंपनीच्या विरोधामध्ये आमरण उपोषण सुरू केलं. त्या आमरण उपोषणाची शासनाकडून कुठलीही दखल न घेतल्यामुळे मी एक शेतकरी या नात्याने हे मोठं पाऊल उचललं. माझी स्वतःची जिवंतपणे प्रेतयात्रा काढली आणि ही प्रेतयात्रा प्रशासनाने स्वतः डोळ्याने बघितली आणि कुठल्याही प्रकारचा त्यांनी याबद्दल प्रशासनाची विचारविनिमय केला नाही किंवा शेतकऱ्याला न्याय देण्याचा प्रयत्न केला नाही. त्यामुळे यानंतर याच्याही पेक्षा हे आंदोलन उग्र स्वरूपाचे करण्यात येईल आणि हा लढा यशस्वी करण्यासाठी सर्व शेतकरी बांधवांनी कंबर कसलेली आहे.